जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. जनता दरबार असा कसा की आम्हा जनतेलाच माहीत नाही. जसे M S E D C एलचे बिल आम्हाला मॅसेजवर समजते, बरोबर ना? पण आजचा जनता दरबार आहे हे आम्हाला तोंडी समजते. काही मेसेज नाही, काही जाहिरात नाही. ग्राहकांना तुम्ही कळूच दिले नाही, म्हणजे तुम्हाला तुमच्यापुरता हा जनता दरबार ठेवायचा होता का? नागरिकांच्या सोयीसाठी, सुविधेसाठी जुचंद्र येथे असणारे आपले ऑफिस पाणी भरते म्हणून टिवरीला नेले. आता टिवरीवरून थेट सन सिटी वसई पश्चिमेला म्हणजे नागले गावापासून तेथपर्यंत आम्ही सामान्य नागरिकांनी काही तक्रारी निवारण करायचं असेल तर फुकटचा खर्च करून सनसिटीला यायचे का? यावर आम्हाला नायगाव पूर्व येथे एकाच ठिकाणी सर्व रिकनेक्शन बिल भरणं व इतर सर्व ज्यासाठी आम्हाला वसईला जायला लागते तेथेच नायगाव पूर्व येथे झालेच पाहिजे. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्मार्ट मीटर लावण्यावर बंदी असताना आपण जबरदस्तीने मीटर लावता अशी तक्रारी आहेत. पण असे असेल तर आम्ही तुमची थेट सर्व नागरिक मिळून मीडिया बोलून आंदोलन करून मुख्यमंत्री साहेबांना लक्ष देण्यास भाग पडू आणि यापुढे तुम्ही अशी जबरदस्ती मीटर लावण्यास केली तर तुमच्या सर्व कामगारांचा योग्य तो पाहुणचार घेण्यात येईल. तुमच्या कर्मचारी अधिकारी यांना आम्ही केव्हाच शासनाच्या नियमानुसार ड्रेस कोडवर पाहिले नाही आणि आतापर्यंत धाडी किंवा कारवाई करण्यासाठी जी माणसे सिव्हिल ड्रेसवर येतात मग आम्ही त्यांच्यावर दरोडेखोर अशी केस टाकू आणि आमच्या पद्धतीने पाहुणचार करू. नंतर आम्हाला बोलू नका. वीज चोरी पकडलेल्या ग्राहकांना तुम्ही वसईला कशासाठी बोलवता? बोलून अजून एकही केस झालेली नाही, म्हणजे कुठे गडबड होत नाही ना याची शंका आहे. म्हणजे इथला नागरिक फसला जातो. इथला विद्युत ठेकेदार लायसन्स संपले असून सुद्धा काम करतो. कोणीही काही अधिकारी बोलत नाही, म्हणजे काय चालले आहे इकडे? वाटल्यास विचारा तुमच्या कर्मचारी वर्गाला. नवीन मीटर लावणाऱ्यांना मी असे विचारले तर त्यांचे शिक्षण I T I तर नाहीच आणि मुळात ते महाराष्ट्रातले आहेत का याची शंका आहे. M S E D C L अधिकाऱ्यांकडून वेळेवर प्रतिसाद मिळत नाही, त्यासाठी नागरिकांनी नागरिकांसाठी जलद सेवा सुरू होणार का? आणि आता हा व्हिडिओ आहे का?
लावण्यात येणार आहे? बसवलेच नाहीये, बसवलेच नाहीये. काळजी करू नका, तुम्ही बसा. बसवलेच नाहीये. आता कुठे बसवले जात आहेत माहितीये का? नाही नाही, आता आता पहिल्या
पुन्हा एकदा ऐका.
हा नरेटिव्ह आता बंद करा. या सभागृहाच्या फ्लोअरवर सांगतोय, सर्वसामान्य ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्यात येणार नाही. हे आता कुठे लावण्यात येणार आहे? बसवलेच नाहीये, बसवलेच नाहीये. काळजी करू नका, तुम्ही बसा. बसवलेच नाहीये. आता कुठे बसवले जात आहेत माहितीये का? नाही नाही, आता आता पहिल्या
पुन्हा एकदा ऐका.
हा नरेटिव्ह आता बंद करा. या सभागृहाच्या फ्लोअरवर सांगतोय, सर्वसामान्य ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्यात येणार नाही. हे आता कुठे लावण्यात येणार आहे? बसवलेच नाहीये, बसवलेच नाहीये. काळजी करू नका, तुम्ही बसा. बसवलेच नाहीये. आता कुठे बसवले जात आहेत माहितीये का? नाही नाही, आता आता पहिल्या
तर जय महाराष्ट्र आणि याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. जय महाराष्ट्र.